तर वळूया पुढील बातमीकडे. मुंबई पोलिसांच्या गुन्हे शाखेनं हाजी अली जंक्शनवर इंडियाना बारवर छापा टाकला. या छाप्यामध्ये अटक झालेल्या सत्तेचाळीस जणांना सत्र न्यायालयानं एक वेगळीच अट टाकत सशर्त जामिनासाठी तयारी दर्शवली. तुम्हाला जर का जामीन हवा असेल तर बदलापूरच्या एका अनाथ आश्रमाला जामिनाची ठराविक रक्कम दान करा अशी ही आदर्श अट होती. यामुळे समाजात जनजागृती होईल अशी आशा व्यक्त करण्यात आली आहे. पाहूया काय नेमकं घडलं आणि न्यायाधीशांनी अशी अनोखी शिक्षा का सुनावली या रिपोर्टमध्ये.
मुंबईतील डान्स बारवर पोलिसांचे छापे. छाप्यात तब्बल सत्तेचाळीस जणांना अटक. दोषींना सत्र न्यायालयाची अनोखी अट. जामीन हवाय तर अनाथाश्रमाला दान करा. मुंबई पोलिसांच्या गुन्हे शाखेनं हाजी अली जंक्शनवरील इंडियाना बारवर छापा टाकला आणि तिथल्या पंधरा बार कर्मचाऱ्यांसह इतर बत्तीस ग्राहकांना अटक केली. यातील एकूण अटक झालेले सत्तेचाळीस जण म्हणजे एक बार मॅनेजर, एक रोखपाल, चार स्टुअर्ड, चार वेटर, पाच मदतनीस आणि बत्तीस ग्राहक.
आपण सध्या उभा आहोत या सत्कर्म बालक आश्रमामध्ये. आपण पाहू शकता माझ्या मागे हाच तो अ, अ, सत्कर्म आश्रम आहे. या सत्कर्म आश्रमासाठी अ, कोर्टाने अ, निकाल दिलेला आहे. यांचं अ, या सत्कर्म आश्रमामध्ये तुम्ही प्रत्येकी अ, तीन हजार रुपये जमा करा, त्याची पोचपावती पोलिसांना द्या, त्याच्यानंतरच तुम्हाला जामीन भेटेल, असा अ, अनोखा निर्णय अ, कोर्टाने घेतलेला आहे.
या अटक सत्रानंतर ताडदेव पोलिसांनी सर्वांना मॅजिस्ट्रेट कोर्टासमोर हजर केलं. हे नेहमीचंच चित्र, मात्र यावेळी कोर्टानं एक अनोखी आणि आदर्श वाटावी अशी बेल ऑर्डर दिली आणि ती म्हणजे ज्यांना कुणाला जामीन हवाय त्या सर्वांनी बदलापूरच्या अनाथाश्रमाला तीन हजार रुपये दान करावेत.
सोशल मीडियाच्या थ्रू फेसबुक म्हणा, जस्टडायल म्हणा, ट्विटर म्हणा किंवा वेगवेगळ्या पद्धतीने आमच्या आश्रमाची माहिती जी आहे ती लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. येणारे पाहुणे जे असतात ते सुद्धा एक प्रकारची माउथ पब्लिसिटी करत असतात आणि चांगल्या संस्थेची देणगी, चांगल्या संस्थेमध्ये दिलेली व्हिजिट ही लोकांपर्यंत लोकच स्वतः पोहोचवत आहेत. त्यामुळे असं वाटतंय की कदाचित सोशल मीडियामुळे म्हणा किंवा जसं आपण म्हणतो की लोकांच्या एकमेकांच्या प्रतिक्रियांच्या थ्रू ही माहिती कदाचित सन्माननीय कोर्ट यांनी कुठेतरी वाचलेली असेल, बघितलेली असेल.
या डान्स बारमध्ये आठ बारबाला आरोपींच्या अत्यंत जवळ नाचत होत्या. अश्लील हावभाव करत.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.